ह्याचे फीचर्स चांगले आहेत आणि मी check पण केलेले.
Thank you so much.
मी आईस्क्रीम खाणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope you guys absolutely fine. So आजचा ब्लॉग असा आहे, स्टार्ट करणार आहे की मी पूजाला आणलं एक सरप्राईज. ते तुम्हाला पण दाखवतो. खूप दिवस झाले पूजा बोलत होती की माझा आवाज आहे ना तो व्हिडिओमध्ये थोडा कमी वाटतोय. सो खूप खूप दिवस झाले ती मला बोलत होती की एक आपण माईक घेऊया, माईक घेऊया. मी तुम्हाला दाखवतोय ते काय आहे. ते सरप्राईज आहे हे डिजिटेकचं wirelessmic. एक मिनटं तुम्हाला प्रॉपर दाखवतो मी ओपन करून. तर हा आहे डिजिटेकचा वायरलेस मायक्रोफोन सिस्टम. ह्याच्यात 2 in 1 आहे. तुम्हाला दाखवतो ओपन करून. हे 2 in 1 काय आहे माहिती आहे का? For smartphone and DSLR camera, म्हणजे दोन्हीकडे आपण त्याला कनेक्ट करू शकतो. ओके, तर हा ओपन केल्यावरती असा व्ह्यू आहे ह्याचा. एक बॉक्स येतो हा. तर मी ऑलरेडी ओपन करून बघितलं याला आणि त्याचं चेक पण केलं मी त्याचं साऊंड वगैरे, कारण की प्रॉपर प्रोडक्ट आलं आहे की नाही त्यासाठी. तर हे पूजाला माहिती नाही आहे. तर मी तुम्हाला पहिले मी हे माझ्या टी शर्टवरती लावतो, समोरून दाखवतो. तर या बॉक्समध्ये ना डिजिटेकच्या ते बघू शकता, इथे चार्जिंग किती आहे ते दाखवत आहे. ओके, आणि ह्याच्यामध्ये दोन माईक आहेत आणि एक हा कनेक्टर आहे. तर आता हा कनेक्टर आणि माईक कनेक्ट झाला ना, ह्याची ऑडिओ क्वालिटी आहे ना तुम्हाला लगेच चेंज झालेली समजेल. कारण की आता कसं नॉईज वगैरे येतोय, तर ह्याच्या पुढे हे माईक लावल्यावरती नॉईज येणार नाही. हे खूप बजेट फ्रेंडली होते म्हणून हे घेतलं. ह्याचे रिव्ह्यू वगैरे पण चांगले होते. सो आणि पूजाला याची खूप जास्त गरज असल्यामुळे बोललो ऑर्डर करूया. ते तिला माहिती नाही आहे. मी बघू शकता मागे डोअर बंद आहे आणि आतमध्ये डोअर बंद करून व्हिडिओ शूट करतोय. तुम्ही हे पहिले कनेक्ट करतो आणि तुम्हाला लगेच विदिन अ सेकंड तुम्हाला कळेल की ह्याची ऑडिओ क्वालिटी कशी आहे ती. आता हे मी कनेक्ट करतोय आतमध्ये. हे ना मॅग्नेट्स आहे, तर तुम्हाला कळालं असेल की ऑडिओमध्ये चेंज झालेला आहे. सो चला आता हा दुसरा आहे ना पूजाच्या टी शर्टवरती लावूया आणि पूजाची रिॲक्शन बघूया. मी तुम्हाला दाखवते ती बाहेर किचनमध्ये असेल. तर आता मी पहिले बघतो ती कुठे आहे एक्झॅक्ट. किचनमध्ये आहे का? एक मिनिट. अरे किचनमध्ये नाही आहे, इथे बसली आहे. एक मिनिट. पूजा कॅमेरा पकड जरा.
अरे हे काय लावलं?
अरे थांब
काय करतोय?
एक मिनिट ना, धीर घे. डिजिटेकचं wirelessmic आहे,
ओके.
त्याच्यानी तुझा आता आवाज प्रॉपर येईल आणि मोठा पण येईल व्हिडिओमध्ये. तुला हवा होता ना कधीपासून. <laughs> सो मी ऑर्डर केलेलं आणि तुला सांगितलं पण नाही. एक मिनिट, तुला बॉक्स दाखवतो. हे बघ,
हो, हा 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 हा, कळलं कळलं मला आता काय आहे. नॉईज कॅन्सलेशन अँड हे सगळं आहे ते वाला आहे.
हो, ते वाले.
ओके.
आणि तू हे सर्च पण करत होतीस ना, मी बघितलेलं.
हा, मी वेगळं बघितलेलं, पण हे जास्त छान वाटतं, ह्याचे फीचर जास्त छान वाटतात.
हो, ह्याचे फीचर्स चांगले आहेत आणि मी Check पण केलेले.
Thank you so much.
<laughs> रुही तुला पाहिजे? रुही तुला पाहिजे?
हे बघ, पप्पानी काय मागवलं बेटा?
हे घे, हे घे. थांब पूजा, हे घाल तिला माझं वाला माईक.
काय? अच्छा, दोन आले.
हा, दोन असतात त्याच्यात.
काय करू जस्ट?
जस्ट एका मॅग्नेट आहे मागे, ते मॅग्नेट काढ.
ओ नाईस नाईस.
आणि आता रुहीच्या टी शर्ट वरती थांबा एक मिनिट, मागच्या साईडने.
सी, बरोबर आहे.
हा बरोबर आहे. रुही बोल आता.
ये सेम सेम.
हाय एव्हरीवन.
Hi everyone.
तर कसं वाटतंय तुला माईक घेऊन? आता आपण <laughs> एवढ्या लांबून पण आपण आता एवढ्या लांबून पण आपण बोलू ना काय, तर प्रॉपर व्हॉइस रेकॉर्ड होणार याच्यामध्ये, कारण की तो बाजूचा कनेक्टर दिसतोय तुला, तो ते काम करतो.
आता ती ज्या वेळेस ऍक्च्युली ना, ओके, मी पाहिलेलं पण मला ऍक्च्युली कळलं नाही की ते कसं यूज मध्ये <laughs> येईल ते किंवा काय, मे बी अजून काहीतरी त्याला ऍडिशनल.
कारण की आपण कसं किचनचे वगैरे व्हिडिओ बनवतोस ना तू, आणि माझा हात लांब असल्यामुळे तिथे प्रॉपर आवाज सुद्धा पोहोचत नाही.
हा हा,
तर सगळ्यांना वाटत होतं की कमी आवाज येतो, आणि आपल्याला माहिती आहे ना बिल्डिंगवाल्यांनी आणि आमच्या आजूबाजूवाल्यांनी ना की सांगितलेलं की पूजाचा आवाज थोडा कमी वाटतोय, पण त्यांना माहिती नाही ऍक्च्युअल पूजाचा आवाज खूप मोठा आहे जेव्हा ती माझ्यावर भडकते.
करेक्ट, येस. हा हा,
<laughs>
भडकल्यावर सगळ्यांचाच आवाज मोठा येतो ऍक्च्युली.
हो
आणि मला हे टेस्ट करायचं आता. हे मी ही जी व्हिडिओ येईल त्याच्यावरून मला कळेल की काय अजून इम्प्रुव्हमेंट करावी लागेल. बट व्हॉइसवर नक्कीच आम्हाला थोडंसं काम करायचं होतं. आणि मला आता सध्या पाऊस पण पडतोय खूप बाहेर, तर मला ह्याच्यातून हे पण चेक करता येईल की नॉईस कॅन्सलेशन प्रॉपर नक्की वर्क होतंय का.
की जसं
So thank you so much.
by the <laughs> बाय.
<laughs> मला हवं होतं ऍक्च्युली, पण मी वेगळं पाहिलेलं थोडंसं, हे जास्त छान वाटते. म्हणजे
हा, कारण की मॅग्नेट आहे ना, आपण कुठे पण करू शकतो.
मी असं क्लिप पाहिलेले, हे नव्हतं पाहिलं.
ओके ना, पण ह्याच्यावर क्लिप पण आलेत, मॅग्नेटचेच क्लिप आहेत.
ओके, हा
तू क्लिप लावून फक्त ते मॅग्नेट असं जॉईंट करा, म्हणजे वरती ठेवायचं असतं ते.
हा, बघते मी थोडं आता एक्सप्लोअर करून. बट this is nice, म्हणजे कळत पण नाहीये ते आणि खूप असं इझी टू कॅरी आहे.
इझी टू कॅरी आणि वेट पण नाही त्याचं एवढं. नाहीतर आम्ही रेकॉर्ड करायचो ना ऑफिसमध्ये, माईक वगैरे मोठे मोठे माईक्स असतात, ते लावल्यावरती मग ते असं टी शर्ट पडायचं, नाही तर असं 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 वाटतं की काहीतरी जड आहे त्याच्यामध्ये.
हा, हे असं न घात काय कळतच नाही घातलेलं आणि मस्त आहे, चांगलं आहे.
हा, आम्ही थोडे थोडं इम्प्रुव्हमेंट करत चाललोय थोडं.
येस, आम्ही नक्कीच व्हिडिओज मध्ये जसं आम्हाला थोडे फीडबॅक येतील किंवा आम्हाला स्वतःला रिअलाइज होईल की हे थोडं इम्प्रूव्ह करू शकतो, तर आम्ही नक्कीच ते करायचा प्रयत्न करू, ज्याच्याने एक चांगलं क्वालिटी कॉन्टेंट तुम्हाला देता येईल.
तर आज आमच्या लाडक्या भटवाडीच्या चिंतामणीचं आगमन सोहळा आहे, तर आम्ही सगळेजण तिथे जाणार आहोत. तुम्हाला
एक गणपतीची झलक तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू.
नक्कीच दाखवू. आम्ही रुही आणि मी मॅचिंग मॅचिंग कपडे पण घेतलेत गणपतीच्या मंडळाचे, तर ते पण आम्ही घालणार आहोत. तर आता इव्हिनिंगला आम्ही गणपतीच्या इथे जाऊया, तिथेच भेटूया.
हा, आणि आपण डायरेक्ट आता तिथेच भेटूया.
तर आम्ही गणपतीच्या आगमनासाठी आलेलो आहे बालमती आमच्या भटवाडीच्या चिंतामणीच्या. आणि रुही बघा, रुही हाय करा.
आम्ही दोघांनी पण सेम सेम टी शर्ट घातले आहे. आणि हा बघा रुद्रांश, रुद्रांश हाय करा. हाय. अरे तो कंटाळला बिचारा. आणि हा बघा आपला लाडका चिंतामणी खूप छान दिसतोय. मी आणि रुही आता डिनरसाठी आलेलो, कारण की पूजा आमच्याबरोबर पहिले नव्हती आली. सो आता पूजा पण रेडी झाली आहे आणि आम्ही आता तिघं चाललोय लाडक्या चिंतामणीच्या आगमनाला.
आगमनाला.
चला चला लवकर, let's go.
चला.
हा let's go. गणपतीचं आगमन आहे आणि पाऊस पडणार नाही असं होणार नाही. आम्ही बघा आता छत्री घेऊन चाललोय, कारण की भिजायचं नाही अजिबात. आम्ही दोघं पण आजारी आहोत आणि अजून नाही आजारी पडायचं आम्हाला.
आम्ही आगमनावरून रिटर्न आलेलो आहोत आणि तुम्ही पाहिलं असाल रुही किती छान असा dance करते. आम्हाला पण एक्सपेक्टेड नव्हतं, पण रुही खूपच छान dance करते. एकटी जिथे ग्रुप मिळेल तिथे ग्रुपसोबत, एकटं वाटेल तिथे एकटं, आणि खूपच एन्जॉय करते.
हो
तिला पाहून आम्हाला रिअली खूप छान वाटलं आज, खूप आनंद झाला आणि सगळे तिचे कौतुक करत होते की किती छान नाचते ती.
<laughs> ते तर आहे, खूप एन्जॉय केलं. ते तर आहे, खूपच मस्त नाचले रुही.
तर आपण आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर
व्हिडिओला लाईक करा अँड सबस्क्राईब करा.
शेअर करा.
लवकरच भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
हाय एव्हरीवन, मी आईस्क्रीम channel आहे.